Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मंगळसूत्राच्या वेगवेगळ्या डिझाईन सरीप्रमाणेच मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्येही भरपूर नवनवीन पर्याय सध्या उपलब्ध आहेत. अनेकींना मंगळसूत्रामध्ये पारंपरिक वाटी डिझाईन नको असते. ट्रेंडिंग आणि फॅशननुसार अनेकींना मंगळसूत्राच्या नवनवीन डिझाईन्स ट्राय करायला आवडतात आणि आता तर पेहरावानुसार किंवा आउटफिटनुसार मंगळसूत्राची निवड केली जाते. पारंपरिक काठपदर साडीवर पारंपरिक mangalsutra घालण्यास महिला प्राधान्य देतात, तर पार्टीवेअर डिझायनर साड्यावर लुकला शोभेल असे fancy mangalsutra घातले जाते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या तन्मणी मंगळसूत्राचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारचे तन्मणी पेंडेंट असलेले डिझायनर fancy mangalsutra खूपच ट्रेंडमध्ये आहेत. कोणत्याही साडीवर हे mangalsutra उठावदार आणि रॉयल दिसते. या मंगळसूत्राच्या तन्मणी पेंडेंटमध्ये तुम्हाला अनेक फॅन्सी न्यू डिझाईन्स पाहायला मिळतात. या तन्मणी पेंडेंटमध्ये तुम्हाला नाजूक पेंडेंट, हेवी पेंडेंट आवडीनुसार चॉईस करता येते. या मंगळसूत्रामध्ये पेंडेंटला लटकन टेसेल्स लावलेले असे न्यू डिझायनर तन्मणीही खूप एलिगंट आणि ट्रेंडी दिसतात. या मंगळसूत्राच्या सरीमध्येही तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स कस्टमाइज करून घेता येतात. सुईधागा पॅटर्नमधील असे mangalsutra खूप रिच आणि मॉडर्न दिसतात. तुम्ही कोणत्याही मॉडर्न स्टाईलवर असे mangalsutra ट्राय करू शकता, खूप सुंदर दिसते. गोल्ड फिनिश, टेम्पल फिनिशमध्ये अशा डिझाईन्स यामध्ये उपलब्ध आहेत. काठपदर, पैठणी, सिल्क अशा पारंपरिक साड्यांना मॉडर्न टच देण्यासाठी तुम्ही असे mangalsutra खास प्रसंगी नक्की ट्राय करा. या डिझायनर fancy मंगळसूत्रासोबत स्टोन वर्कचे मॅचिंग कानातलेही मिळतात. तुम्ही साडीवर असे tanmani mangalsutra आणि त्याला मॅचिंग कानातले घातलात तर खूप मॉडर्न लुक मिळतो. तुम्हाला हवं असल्यास गळ्याबरोबर तुम्ही चिंचपेटी किंवा मोत्याचा चोकर घाला. ओव्हरऑल लुक खूप अट्रॅक्टिव्ह दिसेल. जर तुम्हाला मंगळसूत्राच्या सरीमध्ये जास्त काळे मणी नको असतील तर अशा लेटेस्ट डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. मल्टी कलर बीड्स वर्कचे असे tanmani mangalsutra खूपच मॉडर्न आणि स्मार्ट लुक देतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण राजेश्वरी ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.